बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अ, नमस्कार, मी अरविंद एरवे, संघर्ष समिती अध्यक्ष. अ, या ठिकाणी मंडणगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूलगाव आंबडवे, या आंबडवे गावामध्ये असणारी जी ग्रामपंचायत आहे शिगवण, ह्या शिगवण ग्रामपंचायत हद्दीमधील आदिवासी आणि बौद्ध वस्तीच्या घटकातील जे स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीत तिथल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने ठराव मंजूर करून ते ठराव बी एस एन एल कंपनीला दिलेले आहेत आणि बी एस एन एल कंपनीने चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी टॉवर उभारलेला आहे. आणि या टॉवर संदर्भात समस्त ग्रामस्थांनी, तिथल्या आदिवासीवाडी, बौद्धवाडी तिथल्या नागरिकांनी ह्याविषयी ग्रामपंचायतीला हरकतीचे पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार केलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्रामस्थांना न जुमानता त्या ठिकाणी टॉवर उभारला आणि ह्याचा विषय ग्रामस्थांनी वारंवार पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि संबंधित त्या गोष्टीशी असलेले सर्व अधिकारी यांच्याकडे वारंवार केलेले आहेत, परंतु त्या ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाहीये आणि तो टॉवर त्या ठिकाणी उभा केलेला आहे. अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर अधिकारी धुडकावून लावण्यासारखं उत्तर देत आहेत, म्हणून ग्रामस्थांनी संघर्ष समितीकडे हा विषय दिलेला आहे. आणि संघर्ष समितीने एक पंधरा दिवसापूर्वी मंडणगडमधील पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केलेला आहे, त्याच्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाहीये. म्हणूनच आज तहसील कार्यालय तहसीलदार साहेब मंडणगड यांना पुन्हा एकदा संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची प्रत आपल्या समोर आहे. हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि निवेदनात आम्ही असं म्हटलंय की शिगवण स्मशानभूमीतील बेकायदेशीर टॉवर उभारणाऱ्या पद्धतीने टॉवर उभारणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आणि ठराव मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करावी आणि त्या स्मशानभूमीतील जो टॉवर आहे हा टॉवर तात्काळ तिथून हटवण्यात यावा, कारण तिथल्या होणाऱ्या नागरिकांना जो त्रास आहे, एखादं जर निधन झालं तर त्या ठिकाणी दहन करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. हे असताना सुद्धा अधिकारी ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीयेत. तर माझी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आता मी तहसीलदारांना सुद्धा तेच सांगितलेलं आहे की येत्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर आपण ह्या अधिकाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई केलत नाही किंवा तो टॉवर त्या ठिकाणावरून डायव्हर्ट केलत नाही तर पंधरा तारखेच्या नंतर, पंधरा ऑक्टोबरच्या नंतर या ठिकाणी आक्रोश मोर्चाचा मोर्चा काढण्यात येईल आणि मग जे काही परिणाम होतील त्या मोर्चाच्या माध्यमातून त्या सगळ्या परिणामास शासन, प्रशासन, संबंधित अधिकारी आणि जे कोण ह्यांना सगळ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणारे असतील त्या सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागेल. आणि म्हणूनच आम्हाला कोणीही भडकवण्याचं काम करू नये, जेणेकरून तिथल्या ग्रामस्थांना त्रास होईल. आणि जर का नागरिकांना त्रास झाला, तिथल्या ग्रामस्थांना त्रास झाला तर मग त्याचे जे काय होणारे परिणाम आहेत हे परिणाम नुसते मंडणगड तालुक्यापुरते नाही तर पूर्ण महाराष्ट्रात उमटतील. जेणेकरून हा प्रश्न बौद्ध वस्तीचा आहे, आदिवासी वस्तीचा आहे आणि ह्या मागासवर्गीयच लोकांना त्रास का दिला जातोय याच्याकडे सरकारने, इथल्या प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी गांभीर्याने पाहावं, नाहीतर मग आमच्यासारखा वाईट कोणी मिळणार नाही याची दक्षता घ्यावी. आणि येणाऱ्या पंधरा तारखेनंतर याचं जे काही उत्तर आहे ते पंधरा तारखेनंतर त्यांना योग्य त्या पद्धतीने दिलं जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.